मिथुन रास. या आठवड्यात बुधग्रहाचा प्रभाव मिथुन राशीवर विशेष राहणार आहे, कारण बुध हा तुमचा स्वामी असून सूर्य बुध युतीमुळे बुद्धी, संवाद कौशल्य आणि निर्णय क्षमता वाढलेली दिसेल. चंद्राच्या बदलत्या स्थितीमुळे काही दिवस मानसिक अस्थिरता जाणवू शकते, परंतु गुरुचे संरक्षण असल्याने मोठे नुकसान होणार नाही. शुक्र ग्रहामुळे नातेसंबंधात गोडवा निर्माण होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्या जातकांना ह्या आठवड्यात नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कामाची दखल घेतली जाईल. जे लोक बदलीच्या शोधात आहेत त्यांना नवीन संधीचे संकेत मिळतील. मात्र कुठलाही निर्णय घाईने घेऊ नका. ऑफिसमध्ये संवाद स्पष्ट ठेवल्यास गैरसमज टाळता येतील. व्यावसायिकांसाठी आठवडा मिश्र फलदायक ठरणार असून जुने क्लायंट पुन्हा संपर्कात येऊ शकतात, तेव्हा संपर्काचा वेग वाढवणं गरजेचं आहे. नवीन करार करताना कागदपत्रे नीट तपासून बघा. भागीदारी व्यवसायात पारदर्शकता ठेवा, अन्यथा वाद निर्माण होऊ शकतात. ऑनलाईन, मीडिया, शिक्षण, कन्सल्टिंग क्षेत्रात असल्याना चांगले लाभ ह्या आठवड्यात होऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी आठवडा अभ्यासाच्या दृष्टीने अनुकूल असून लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळू शकते. मात्र मोबाईल, सोशल मीडियापासून स्वतःला दूर ठेवा, त्यामुळे तुम्ही अधिक यश संपादन करू शकाल. कला, लेखन, भाषाशास्त्र विषयातील विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष प्रगती साधता येईल. वैवाहिक जीवनामध्ये संवाद वाढवल्यामुळे गैरसमज दूर होतील. जोडीदारासोबत वेळ घालवण्याची एकही संधी सोडू नका. प्रेमसंबंधात असल्याने भावनांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. जुन्या गोष्टी उकरून काढू नका. अविवाहितांना नवीन ओळखीचा योग आहे, मात्र लगेच निर्णय घेणे टाळा. आर्थिक बाबतीमध्ये हा आठवडा स्थिर राहणार असून अचानक खर्च वाढू शकतात, त्यामुळे बजेट आधीच ठरवा. गुंतवणुकीसाठी आठवड्याचा उत्तरार्ध चांगला आहे. शेअर मार्केट किंवा रिस्क असलेल्या गुंतवणुकीत तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. जुने अडकलेले पैसे असतील तर त्याची वसुली होण्याचा हाच योग्य काळ आहे, त्यामुळे त्यासाठी आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तगादा लावा. मिथुन राशीच्या जातकांना आरोग्याच्या दृष्टीने आठवड्यात थकवा, डोकेदुखी किंवा झोपेची कमतरता तुम्हाला या आठवड्यात जाणवू शकते. नियमित दिनचर्या आणि पुरेशी विश्रांती आवश्यक आहे. पचन संस्थेशी संबंधित तक्रारी टाळण्यासाठी हलका आहार घ्या. ध्यान आणि प्राणायाम याचा योग्य विनियोग करा. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे हिरवा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे 24 डिसेंबर व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी ओम बुम बुधाय नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करा आणि हिरव्या रंगाच्या वस्तू, उदाहरणार्थ हिरवी मुगडाळ, हिरवी भाजी दान करा. त्यामुळे बुद्धी, निर्णय क्षमता आणि आर्थिक अडथळे दूर होण्यास मदत होईल.